लक्षात घ्या, विवाह ही संस्कृती व संस्कार असेल तर एकमेकांचे मध्यस्थ बना, दलाल नव्हे. समाज लोकशाही प्रक्रियेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो आणि विवाहाशी संबंधित समस्याचं समाधान करण्यासाठी समाज सरकारसोबत विविध पद्धतीनं पुढाकार घेऊ शकतो. या सहकार्यानं विवाह जुळवणीची प्रक्रिया अधिक सुरक्षित, पारदर्शक आणि सर्वसमावेशक होऊ शकते. यासाठी समाज पुढील पद्धतीनं सरकारसोबत कार्य करू शकतो. पण या पलीकडं समाज स्वतः स्वतःच्या पुढाकारातून हा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेऊ शकतो. समाज हा वर्षभर वेगवेगळे पारंपरिक, सांस्कृतिक, सामाजिक आणि धार्मिक उपक्रम राबवत असतो, त्यावर खर्च देखील करत असतो. मात्र अशा खर्चात थोडी बचत करून त्याऐवजी समाज आपल्या तालुक्यापुरता, जिल्ह्यापुरता वधूवर परिचय मेळावा, त्यातून सामाजिक प्रबोधन, समुपदेशन इत्यादी उपक्रम राबवू शकतो. जसं की काही विवाह संस्था निशुल्कपणे वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करतात आणि त्यातून विवाह जुळवण्यासाठी प्रयत्न करतात, तर काही व्यावसायिक हेतून हे काम करत असतात. समाजामध्ये सुद्धा जवळपास दिवाळी झाली की प्रत्येक गावात सत्संग समर्थाचं आयोजन मोठ्या प्रमाणामध्ये केलं जातं. यासाठी लोकवर्गणी देखील जमा केली जाते. 7 दिवस हे कार्यक्रम चालत असतात. त्यामध्ये हे कार्यक्रम जसेच्या तसे ठेवून त्यामध्ये एक दिवस बदल केला तर एका दिवसाच्या खर्चात असे वधूवर परिचय मेळावे आयोजित केले तर यातून लग्न जुळण्यास नक्कीच मदत होईल. अजून देखील काही उपाय यावर आहेत, त्यावर चर्चा होणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.